घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 19 ऑक्टोबरच्या भागामध्ये आता जानकीची उलट तपासणी चालू असते. ज्या वेळेला आता इकडे सांगायला लागतात वकील साहेब, म्हणजे आता धर्माधिकारी वकील, की तुम्ही सांगा, तुमच्या आईला ऐश्वर्याने किडनॅप केलं असं तुमचं म्हणणं आहे, पण तुमची आई सापडली कोणाच्या ताब्यामध्ये? मास्कमॅनच्या. मग तुमचं म्हणणं असं आहे की ऐश्वर्याने किडनॅप केलं, मग ती मास्कमॅनकडे कशी काय गेली, कसं काय? यावरती जानकी म्हणते, काय माहिती, माझ्या आईला हिने जेव्हा पाण्यात ढकललं त्यावेळेला त्या मास्कमॅननी माझ्या आईला वाचवलं असेल आणि वाचवून तिला स्वतः किडनॅप करून ठेवलं असेल. यावरती वकील साहेब म्हणायला लागतात, हे असेल नसेल या गोष्टी मात्र मला तुमच्या काही कळत नाही आहेत. हा, कोर्टाला हे असेल नसेल नाही चालत, ठाम ठोस काही पुरावे लागतात ना, ते लागतात कोर्टाला. हे अशा पद्धतीचं असेल नसेल या गोष्टींवरती कोर्ट विश्वास ठेवत नाहीये. बरं ते सगळं जाऊ दे, तुम्ही काय म्हणताय की तुम्ही तुमच्या आईला कोणाच्या तावडीतून सोडवलं? मास्कमॅनच्या तावडीतून. ठीक आहे ना, मग आता मी तुम्हाला मास्कमॅनची काही पिक्चर दाखवतो. आता हाच तो मास्कमॅन होता का? तुम्ही आता मास्कमॅनला पहिल्यांदा कधी पाहिलं? यावरती ती आता सांगायला लागते, म्हणजे मी ऋषिकेश आणि ऐश्वर्या या दोघांचं जे लग्न होतं त्या लग्नाच्या वेळेला मास्कमॅनला मी पहिल्यांदा पाहिलं, तेव्हा पहिल्यांदा तो आमच्या घरी आला होता. त्यानंतर मग आता ते सांगायला तर ठीक आहे, तुम्ही पहिल्यांदा पाहिलं ना मास्कमॅनला, मग आता हे पिक्चर बघून घ्या आणि हे पिक्चर बघितल्यावरती मग आता तुम्ही मला सांगा की मास्कमॅन हा नक्की कोण आहे किंवा मास्कमॅन हा आता कोण असू शकतो. असं म्हणत ते आता एक एक करत फोटो दाखवतात. आधी ओरिजिनल मास्कमॅनचा फोटो दाखवतात, पण ओरिजिनल मास्कमॅनचा फोटो दाखवल्यावरती त्यानंतर मात्र आता ते जानकी जे मास्कमॅन बनून गेलेली आहे तो फोटो दाखवतात. आता हा सगळा रचलेला डाव जो असतो हा मास्कमॅननेच केलेला असतो आणि त्यावेळेला जानकी अडकते आणि त्यावेळेला युक्तिवाद करत धर्माधिकारी वकील म्हणायला लागतात, म्हणजे कसं आहे ना बघा, आता इकडे हा सगळा यांचाच बनाव होता. या स्वतःच मास्कमॅन आहेत, या स्वतः मास्कमॅन बनून यांनी आता आपल्या आईला किडनॅप केलं. आपल्या आईला किडनॅप करून मग आता त्यांनी हे आपल्याकडे ठेवलं. वेळ पडली तेव्हा मास्कमॅन बनून त्यांनी आईला आपल्या बाहेर पण आणलं. पण हे सगळं करत असताना ऐश्वर्याला अडकवण्यासाठी त्यांनी हा रचलेला डाव होता. स्वतःच मास्कमॅन बनायचं, स्वतःच आपल्या आईला किडनॅप करायचं आणि त्यानंतर जगासमोर ऐश्वर्या ऐश्वर्या हे सगळं करते आहे या गोष्टी दाखवायच्या. आणि त्यानंतर हे सगळं होत असताना जानकी बघा हे काय करायला गेली होती, तिने ऐश्वर्याकडून पुरावे आणण्यासाठी हा मास्कमॅनचा वेश घातला होता. म्हणजे मिलॉर्ड, तुम्हाला कळतंय का जानकी ही किती मोठी आता इकडे नाटककार आहे. असं म्हटल्यावरती जानकीचं मास्कमॅन बनणं हे कोर्टामध्ये अशा पद्धतीने उलटेल ही गोष्ट मात्र आता जानकीला काही माहीत नसते आणि सगळेच जण थोडेसे गडबडतात. आणि त्यानंतर मग आता वकील साहेब सांगायला तर सांगा म्हणजे जानकीच मास्कमॅन आहेत ना? आणि त्यावरती मग आता जानकी सांगते, नाही, ऐश्वर्याकडून पुरावे घेण्यासाठी मी वेश बदलला होता. यावरती आता इकडे धर्माधिकारी सांगायला लागतात, तुम्ही सगळा रचलेला हा बनाव आहे, बनाव. ऐश्वर्याकडून पुरावे घ्यायला मास्कमॅन बनलात. अहो, मुळातच तुमचा आणि तुमच्या आईचा हा डावच होता की मास्कमॅन बनून ऐश्वर्याला अडकवलं तुम्ही सगळ्यांनी मिळून. आता ऐश्वर्याला घराबाहेर काढलेत म्हणजे ते तिने तिचं जगणं मुश्किल केलं तुम्ही आणि त्यामुळे तुम्ही आता तिला घराबाहेर काढलेला तो व्हिडिओसुद्धा कोणीतरी शूट केल्यामुळे सत्य समोर आलेलं आहे. त्यामुळे जानकी, ऐश्वर्याने काहीही केलेलं नाही आहे आणि तुम्ही तिच्या मागे उगाचच त्याचं सगळ्याचं खापर फोडण्याचं हे करताय. ऐश्वर्या निर्दोष आहे. मी सन्माननीय कोर्टाला विनंती करू इच्छितो की या सगळ्यामध्ये जे काही जानकीने केलेलं आहे त्यासाठी आता कोर्टाने फेरविचार करावा. ऐश्वर्याला त्रास दिलाय, घराबाहेर काढलंय आणि त्यांनी तिला कधीही आपलं मानलं नाही आणि सतत तिच्यावरती घाणेरडे आरोप वगैरे त्या करतच आलेले आहेत आणि हे सगळं करत माझ्या आशिलावरती छळ झालाय आणि त्यांनी दावा टाकलाय, तरीसुद्धा याच लोकांनी आता इकडे त्यांच्यावरती दावा टाकून ही केस हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना आता कोर्टामध्ये धर्माधिकाऱ्यांनी पूर्ण केसची दिशा बदलल्यावरती आता सौमित्र उभा राहतो आणि सौमित्र सांगायला लागतो, हे बघा, जर का पुरावे आमच्याचकडे होते तर मग ते पुरावे ऐश्वर्याकडे कसे पोचले? यावरती आता धर्माधिकारी म्हणतात, ते सगळं तुम्हालाच माहिती ना, मला कसं कळणार आहे काय आहे ते? यावरती मग जर आमच्याकडे पुरावे असते तर ते ऐश्वर्याकडे गेले कसे? यावरती धर्माधिकारी म्हणतात, तुम्हीच ठेवले असतील, तुमचं काहीही आम्ही सांगू शकत नाहीये. इतकं काही चुकीचं तुम्ही आता वागताय ना, त्याच्यामुळे आता इकडे तुम्ही ऐश्वर्याला अडकवण्यासाठी जे सगळं रचलेला बनाव आहेत ना तो समोर आलाय. यावरती आता इकडे लगेचच सौमित्र सांगतो, नाही, हिने माझ्याकडून पुरावे चोरले, पुरावे म्हणजे माझ्या बायकोला किडनॅप केलं, माझ्या बायकोला किडनॅप करून मग आता ते सगळे पुरावे माझ्याकडून घेतले आणि त्यानंतर माझ्या बायकोला सोडलं. यावरती धर्माधिकारी म्हणतात, झालं परत एक किडनॅपिंग. म्हणजे एक ऐश्वर्या एका वेळेला किती आणि कसं किडनॅपिंग करू शकते मला कळतच नाहीये. म्हणजे आता हे चाललंय तरी काय? हे सगळं किडनॅपिंग, किडनॅपिंग, किडनॅपिंग आणि आता ऐश्वर्या इतकी हे आहे की ती एवढ्या सगळ्यांना किडनॅप करते. काही नाही, त्यांनी रचलेली ही कथा आहे आणि या कथेला अजिबात विश्वास ठेवू नये असं म्हटल्यावर ती जज साहेब म्हणतात, बरोबर आहे, हे सगळे पुरावे हे तुटके आहेत, जे काही सत्य आहे ते सत्य आता समोर येणं गरजेचं आहे. आणि त्यावरती मग ऐश्वर्याला अडकवण्यासाठीचा हा जो काही ट्रॅप रचण्यात आलाय ना मिलॉर्ड, त्याच्यामुळे माझ्या आशिलाला निर्दोष मुक्तता करावी आणि तिच्यावरती उलट अत्याचार झालेला आहे ही गोष्ट याच्यातून सिद्ध होते आणि म्हणून म्हणून तिच्यावरती अत्याचार करणाऱ्यांना कडक कारवाई करून शिक्षा व्हावी. संपूर्ण रणदिवे कुटुंब या सगळ्यामध्ये दोषी आहे आणि त्यांना योग्य ती शिक्षा करण्यात यावी असं म्हणत आता इकडे जज साहेबांनी आपलं शेवटचं वर्डिक्ट ठेवल्यावरती जानकीला खूपच चिंता वाटते आणि जानकी सांगते, मला कोर्टासमोर काही बोलण्याची परवानगी द्यावी. म्हणजे खरं सांगायचं तर ऐश्वर्या हिने आता आमच्या घरामध्ये येण्यासाठी मोठा ट्रॅप रचला होता. तिला सौमित्र भाऊजींसोबत लग्न करायचं होतं, पण काही कारणास्तव सौमित्र भाऊजींसोबत तिचं लग्न झालं नाही आणि त्याचा बदला घेण्यासाठी तिने आमच्या सारंग भाऊजींसोबत लग्न केलं. सारंग भाऊजींसोबत लग्न करून ती आमच्या घरामध्ये आली आणि आमच्या घरामध्ये आल्यावरती तिने आता कथानक सुरू केलं. या घरावरती सत्ता मिळवण्यासाठी साम दाम दंडभेद सगळं सगळं करून तिने आता आमच्या घरामध्ये कब्जा मिळवण्याचा प्रयत्न केला. पण काही कारणास्तव तिचे हे प्लॅन आहेत, हे प्लॅन आता एक एक करत समोर आले. ज्या वेळेला तिचे प्लॅन समोर आले त्यावेळेला तिने सगळ्यात पहिले नानांवरती हल्ला केला. नानांना तिचं खरं रूप ज्या वेळेला समजलं होतं त्यावेळेला तिने नानांना जिन्यावरून ढकललं, जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर एक एक करत आमच्या घरामध्ये कारस्थानांचं सत्र हे सुरूच राहिलं. कोणत्याही प्रकारे हे सत्र थांबायचं नावच घेत नव्हतं. एक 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 कारस्थानं सुरू होती आणि त्यामुळे माझी माननीय कोर्टाला इतकीच विनंती आहे की हां, ऐश्वर्याला घराबाहेर काढायची पद्धत माझी चुकली असेल, मी मान्य करते की या पद्धतीने तिला घराबाहेर काढायला नको होतं, पण तिने जे कारस्थान केले ना त्यापुढे या गोष्टी काहीच नाही आहे. तिने माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला त्रास दिलेला आहे आणि त्याचाच बदला घेण्यासाठी मी हे केलं होतं. ठीक आहे, माझी पद्धत चुकली असेल त्यासाठी मी सन्माननीय कोर्टाच्या समोर आता माफी मागते, पण ऐश्वर्यासारख्या आता या अशा व्यक्तीला सुटका देऊ नये. मला असं वाटतंय की जर कोर्टाने मला वेळ दिला तर मी नक्कीच कोर्टासमोर पुरावे सादर करत मी ऐश्वर्या या सगळ्यामध्ये दोषी आहे हे सत्य मी जगासमोर आणीन. मला फक्त वेळ मिळावा. इकडे सुमित्रा देवाची पूजा करत असते आणि ती सांगत असते, काही झालं तरी सुद्धा माझ्या माझ्या आता जानकीला लवकरात लवकर निर्दोष सिद्ध होऊ दे आणि जानकीला निर्दोष सिद्ध होऊन तिला घरी परत येऊ दे. तोपर्यंत तिकडे आता नानासाहेब येतात आणि आता काय ग, हे काय केलेस तू, देव सगळे पाण्यामध्ये वगैरे आता ठेवायचं कामच काय होतं. यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, काही नाही, काही झालं तरी सुद्धा माझ्या जानकीला सुखरूप सोडवून आणू दे. यावरती मग नानासाहेब सांगायला तर चिंता करू नकोस ग, काही होणार नाहीये सुमित्रा. हे बघ, तुझी जानकी या घरामध्ये सुखरूप येणार आहे, तुझा देवावरती विश्वास आहे ना? यावरती सुमित्रा म्हणते हो आहे, पण तरीसुद्धा जे काही वातावरण चाललंय ना त्यामुळे मला आता या गोष्टीची खूपच चिंता वाटायला लागलेली आहे की गोष्टी कशा होतील, काय होतील. त्यावर नानासाहेब सांगतात, बिलकुल चिंता करू नकोस, जे काही सगळं व्यवस्थित होईल. बरं, आता कोर्टामध्ये जानकीने आपली बाजू मांडल्यावरती मग आता जज साहेब सांगायला लागतात, नाही बरोबर आहे, मला म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारची घाई न करता सगळे पुरावे आणि तपास हे नीट तपासून पाहिले पाहिजेत. हे नीट तपासून पाहिल्याशिवाय मग आपण कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचू शकत नाही आहे. हे तपासण्यासाठी कोर्ट काही वेळ देत आहे आणि कोर्टाची तारीख आता सध्या तरी डिक्लेअर होणार नाही आहे. तुम्ही पुरावे शोधा, त्यानंतर एक स्पेसिफिक वेळ आला की कोर्टाची तारीख डिक्लेअर केली जाईल आणि ही कोर्टाची तारीख डिक्लेअर केल्यावरती मग दुसरी सुनावणी सुरू होईल. असं म्हटल्यावरती मग आता जज साहेबांनी या कोर्टाची आता पुढची सुनावणी त्यांनी अजून फिक्स केलेली नसते. म्हणजे काही झालं तरी अजूनही आता केस जिंकायला जानकीला होप्स असतात आणि ऐश्वर्या चिडफिड करायला लागते. आजच निर्णय झाला असता तर या रणदिव्यांना शिक्षा आणि आता म्हणजे माझी निर्दोष सुटका झाली असती. बरं, हे सगळं चालू असताना मग जानकी घरी येते. घरी आल्यावरती सुमित्रा तिला आता सांगायला लागते, काय गं जानकी, काय झालं? त्यावरती मग सौमित्र सांगतो, अगं आई, पूर्ण केस आपल्या बाजूने जवळजवळ पलटलेली होती, पण अचानकपणे आता इकडे धर्माधिकारी वकिलांनी म्हणजे आपण जे काही ऐश्वर्याबद्दल बोलतोय ते सगळं खोटं आहे किंवा आपल्याकडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही आहे, या अभावी हे सगळं थांबवलं. यावरती सुमित्रा म्हणते, पण पण एक गोष्ट मला सांगा की जानकीला निर्दोष सिद्ध केलं ना? कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जानकी निर्दोष सिद्ध होणं आहे. यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, हो, म्हणजे स्वतः लता मावशी जिवंत आहे म्हटल्यावरती जानकी वहिनींना अडकवण्याचं कामच नाही आहे काही. पण तरीसुद्धा कोर्टामध्ये जे काही घडलंय ना त्यानंतर आता इकडे आपल्याला जरा अलर्ट राहायला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये जर का काही गोष्टी असतील त्या गोष्टी कोर्टात सिद्ध करायला पाहिजेत. यावरती नाना म्हणतात, पण नशीब जज साहेबांनी थोडा वेळ तरी दिला, नाहीतर जज साहेबांनी आपल्याला दोषी ठरवून मोकळे झाले असते तर. यावरती आता इकडे सौमित्र सांगतो, नाही नाना, म्हणजे वेळ दिलेला आहे आपल्याला, याच वेळेचा उपयोग करून जे काही ऐश्वर्याने आपल्या विरोधात कारस्थान केलेलं आहे ते कारस्थान आता आपण कोर्टासमोर आणणं अपेक्षित आहे. त्यावरती जानकी म्हणते, हो मी तेच सांगते, काही काळजी करू नका, काही झालं ना तरीसुद्धा मी आता कोर्टासमोर म्हणजे निर्दोष सिद्ध झाले त्याचप्रमाणे ऐश्वर्या दोषी आहे हे सुद्धा सिद्ध करू आपण, ऐश्वर्याला सुद्धा आता चांगला धडा शिकवू. असं म्हणत जो तो ऐश्वर्याच्या विरोधात आता इकडे उभा राहिलेला असतो आणि तिला धडा शिकवण्यासाठी. त्याच वेळेला ऐश्वर्या मात्र आता धर्माधिकारी यांच्यावरती चिडलेली असते. काय चाललंय काय तुमचं? म्हणजे तुम्ही तर मोठे मारे फुशारक्या मारत होतात की मला न्याय मिळवून देणार, ऐन वेळेला कोर्टामध्ये केस आपल्या बाजूने चाललेली असताना तुम्ही अचानकपणे पलटी मारलीत आणि त्यानंतर अचानकपणे केस ही सगळी पलटली. यावरती ते सांगायला लागतात, ओ मॅडम, मी काही पलटी वगैरे मारली नाहीये, त्या जानकीने केलं बघा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, लता तिकडे असताना सुद्धा मी तुम्हाला या प्रकरणातून सुखरूप सोडवलंय, हे पण काय थोडकं आहे का? यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो इकडे सयाजीराव सांगायला लागतात, हे बघ मला काय वाटते बरोबर आहे पोरी, जे काही तो बोलतोय ना ते सगळं बरोबर बोलतायत, तू आतताईपणा करू नको, आपण या सगळ्यातून सुटण्याचा मार्ग नक्कीच काढू. इकडे जानकी उदास रूममध्ये बसलेली असताना ऋषिकेश येतो आणि काय ग जानकी काय झालं असं म्हणायला लागतो. जानकी सांगायला लागते मला खरंच कळत नाहीये की हे म्हणजे काय घडतंय ते. यावरती तो सांगतो बिलकुल चिंता करू नको, काही झालं तरीसुद्धा तुला न्याय मिळणार म्हणजे मिळणार. हे बघ मला खात्री आहे की तू या सगळ्यामध्ये अशा पद्धतीने बाहेर पडशील ना आणि पुन्हा पुन्हा एकदा आपल्याला या सगळ्यामध्ये आता केस जिंकता येईल. यावरती मग आता जानकी सांगते नाही हो, म्हणजे मला तर आता होप्सच हरल्यासारखं झालेलं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो चिंता करू नकोस, सगळं ठीक होईल. या दोघांचं बोलणं चालू असताना अचानकपणे आता इकडे धर्माधिकारी वकिलांनी या दोघांना म्हणजे सयाजीराव आणि आता ऐश्वर्या यांना कोर्टाच्या बाहेर सेटलमेंट करण्याचा निर्णय दिलाय की कोर्टाच्या बाहेर तुम्ही सेटलमेंट करून टाका, जेणेकरून तुम्हाला आता कोर्टात परत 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 या गोष्टी करण्यासाठी लागू नये. आणि त्याचमुळे आता इकडे धर्माधिकाऱ्यांचा फोन आलेला आहे आणि हे बघा ऋषिकेश रणदिवे, तुम्ही सुद्धा तुमचा वेळ कोर्टामध्ये घालवण्यापेक्षा आणि मी सुद्धा माझा वेळ कोर्टात घालवण्यापेक्षा आपण एक काम करूया का, कोर्टाच्या बाहेर सेटलमेंट करून मोकळं होऊया का असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेशला काहीच कळत नसतं की नक्की आता काय चाललेलं आहे. आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश म्हणतो हिला इकडे आता जानकीला की ते कोर्टाच्या बाहेर आता सेटलमेंट करण्याचं म्हणतायत. यावरती आता जानकीला कळत नाही की अचानकपणे हे असं का झालं, म्हणजे ही तर आता केस लढायला तयार होती, मग कोर्टाच्या बाहेर आता सेटलमेंट करण्याची गरजच काय. मग तोपर्यंत इकडे आता हे सगळं चालू असताना जानकी येते आणि ती सांगते कोणत्याही प्रकारची सेटलमेंट करण्याची आम्हाला गरज नाही आहे, आमची बाजू सत्याची आहे आणि तुला आता इकडे धडा आम्ही शिकवणार असं म्हणत तिला सगळेजण बडबडून निघून जातात. हा पण तिचा डाव फेल होतो. त्याच वेळेला मास्क मॅन फोन करतो आणि फोन करून मास्क मॅन ऐश्वर्याला सांगतो चिंता करू नकोस, त्यांना इतकी मस्ती आहे ना, ही मस्ती त्यांची आज जिरणार, जुनाच एक डाव त्यांच्यावरती खेळायचा बाकी राहिलाय तो खेळणार. आता मास्क मॅनकडे आता सगळे पेपर असल्या कारणाने घरावरती जप्ती घेण्यासाठी ही सगळी लोकं आलेली आहेत. तर आता जानकी, सुमित्रा या घरावरती प्रेम करणारी ही सगळी माणसं हे घर सोडून निघून जाऊ शकतील का, या जप्तीला कशा प्रकारे सामोरं जाऊ शकतील हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.